जुलाब होत्यात ना, ते गोळी घेऊन आलो जुलाबाची आपली नॉर्मल नाही का माणसांची, तिने पण थांबतं जुलाब लगी. दोन गोळ्या चारच होते याला. आणि वायरलेस आहे त्याशिवाय हे कुठं पण हलावता येईल. पण नेमकं माझं दोन महिन्याचं आहे ना, मी ऑलरेडी वर्षभराचे पैसे पे केले होते वायफायवाल्याला. लक्ष्मी चल. हो, एवढे नाही तेच दिसतात का काय माहिती. आणि प्लस खाली पण किती पडली. संतोष शेठ मापात काम करू नका बघ तेवढं जरा.
अरे मापात काय, कशाला पाप नाही करणार, टेन्शन नको घेऊ तू.
अभि सावंत चला. अरे मुकडाचे बारे हो. आ, कसं आहे कफन बांधून चाललंय बघितलं का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण ना एक साधारण एक साडेबारा एक वाजलेलं आहे. मी आत्ता जस्ट गोठ्यात आलतो. ह्यांनी नेमकं वायफायचं आणलंय नवीन आहे एअरटेलचं. त्याला मला पण आत्ताच कळलंय डबडं असलंय म्हणून राउटर बिवटर टाईप. आणि वायरलेस आहे त्याशिवाय हे कुठं पण हलावता येईल. पण नेमकं माझं दोन महिन्याचं आहे ना, मी ऑलरेडी वर्षभराचे पैसे पे केले होते वायफायवाल्याला. मग नंतर लावता येईल. यांना थोडी मका टाकून दिली आत्ता. मला वाटलं खायचं ना भीमाराव, पण चांगलं खातंय. बरं आलं माझं काम वाचलं. हे कोटी करा हे त्यापेक्षा तर लय बरं आहे. सकाळी गोठा धुतल्यामुळं जरा थोडा वाळलेला आहे. लय घाण केलं गोठा वाईट यांनी. मी काय केलं आंबवण आहे ना थोडं वाढवलं होतं, म्हणजे ते मा मग आहे ना तो तो कोरमा आणि मका चुनी डबल केलं ते अर्धा, म्हणजे एक टाकून परत अर्धा टाकून टाकला होता. पण ते हिरवं टाकलं ना काल डायरेक्ट ते पातळ झालं त्याला जुलाब टाईप. मग ते परत कमी केलं सकाळी मी. आता पण त्याला तसं झालेलं आहे, पण कमी होईल तसं अडचण नाही. आता थोडं आंबवण कमी केलं त्याचं मी. ही मका आता किती दिवस जाईन ना आता हे बघायची आणि अशीच नंतर मागवायची. लाईट चालू आहे तिथं लावतो याला. चांगलं डबडं आणलं यांनी. ओके. संतोष शेठ गेला हॉटेलवर. आज नेमका रविवार आहे, रविवार आहे पण एकादशी आहे. आज एवढा धंदा नाही होणार, कारण काल पण ॲव्हरेज झाला आणि आज पण ॲव्हरेज होणार शंभर टक्के. आणि सोमवारी आहे आमचा हाफ डे, सोमवारी जाणार आम्ही बाहेर फिरायला. असं असं वाटतंय ना, असं एका ठिकाणी निवांत बसावं, कोणासंग नको बोलायला, निवांतच बस वाटतंय. काय आहे व्यवसायातल्या ज्या माझ्याकडं हे होतं ना, मला वाटायचं ना असं करू तसं करू, बसायचं एका ठिकाणी बसायचं नाही, लय पळापळी बेकार नंतर लय पळी तो. नंतर सेट झाले अडचण नाही, पण थोडा आत्ता काय जरा लय स्ट्रगल आहे राव. आणि त्यात मला जनावर बघा, गोटा बघा, तिकडं जावा इकडं जावा, घरची ते लय अंगावर होतं लई, आता कोणाला सांगता पण येत नाही. ठीक आहे, आता करायचे म्हणलं करायचे. आणि ह्यांना पण काय उपाशी मारता येत नाही, टाईम टू टाईम द्यायला लागते ह्यांना. मी सकाळी सात वाजता येऊन सगळं टाईम टाईम करून गेलो आणि हे मशीन ठेवली इथंच, मका ठेवली. हे कुट्टी मशीन आहे ना, सारूंकडं ठेवून देतो एकदम कोपऱ्यात. ते ठेवू खाली. लक्ष्मी चल बापरे. हो, एवढे नाही तेच दिसतात का काय माहिती. आणि प्लस खाली पण किती पडली, लय घासा लागणार आहे बेकार. ए, आता आहे ना एक दोन वाजून पंधरा मिनिटं आल्यात. आता हे चाललोय मी हॉटेलवर. संतोष शेट्टी फोन नाही केला, माझं सगळं एडिटिंग करून झालं, सगळे झालंय. घरी बसून वैतागलो मी. जाऊ म्हटलं हॉटेलवर जरा एक तासभर बसू तिथं आणि नंतर आता येईन परत मग.
Good morning.
Santosh शेठ झाला का ना अंगोली मला नीट?
बोला. झाला ना बाई.
<laughs> जय रामजी की. लगे राहो.
लगे रहो.
या आपलं बाहेर बसतात. अहो नाही खुर्ची आणा तुम्हाला बसून निवांत. का संतोष शेठ काय गडबड आहे?
काय नाही
पलीकडला चायनीज वाला काही दिवसभर लावून असते कळा ना.
बाबा, ते डेंजर कार्य करताय.
<laughs> तो बघितलं डाय राम राम करतोय मग पळून जातोय.
दिवसभर लगे रहो असतोय.
अय कर्नाटकची यार बस.
काय नाही, ते औरंगाबाद.
हा का बाई, आज पण पाऊस पडणार पण बरं का. हा गोट्या डाय वायफाय लावलं आता, राउटरच लावला यांनी.
कुठं कुठं?
कोणी अरे ते यांनी आणलंय नवीन एअरटेलचं. आपण पण लावू आता इथं, आपण मग वायफाय लावून टाकू.
हा चालेल.
काय अडीच हजार रुपये आहेत बाई एअरटेलचं, आणि त्याच्यावर चार महिने फ्री वसूल आले पैसे.
हा चांगलं की,
आणि प्लस पाचशे रुपये ना चाळीस एम बी स्पीड.
चांगलं की.
लय परवडलं आपल्याला. दहा एम बी भेटतं मला घरी. आणि त्याच्या वायरलेस डबडे कुठं पण हलवायचं त्याला.
पण ते प- त्याला हे म्हणतात, काय त्याला म्हणतात, डोंगल नाही का?
काय डोंगल नाही, असं मोठं बॉक्स वाणी, साऊंडच्या बॉक्स वाणी छोटस. बसा बसा संतोष शेठ, मापात काम करू नका बघ, तेवढं करा.
अरे मापात काय, कशाला पाप नाही करणार, टेन्शन नको घेऊ तू, मापात पण करणार नाही.
<laughs> बरोबर पडा पाहिजे भाऊ सगळ्यांना, चार जणांना चार. काय साहेब तुम्ही मेजर करा.
हो.
रात्री खाऊ पावभाजी परत. अंडा भाऊ अंडा भाऊ अंडा भुर्जी करून खाऊ सांगतो शेट. तुम्ही गेल्यावर निघून पहिले आता आधीच रात्री आणि फुल दावून आणले चार चार भाऊ. जाऊ सांगते जरा घरच्यांना आणून जातो, घरच्यांना घेऊन येतो ना आता.
येस.
घरपोच सेवा आता होम डिलिव्हरी द्यायला लागेल मला.
मग आता तिकडे चाललाय का?
नाही नाही देऊ फाट्यावे. ओ जाऊ का आकाश शेठ? ओ असं जाऊ का?
हो हो.
बरं आहे का आता पाटण?
हा ठीक आहे.
उचलला का काय?
पुरा गरम झाले होते, त्या पंखा लागायला लावायला गेलो होतो मी.
नाही नाही गरम उचला का?
आपल्याला काहीतरी बनवा.
जाऊ
मी पण थोडा वेळ जाईल हा.
दोन दिले ना याला वाडीत ना खड्ड्यात खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे तेच कळत नाही. एवढा बेकार खड्डं पडल्यात ना, चांगला अर्धा अर्धा फुटाचं खड्डा इथं. काय काय इथं एक एक फूट पण पण मेजर आहे. असे पाऊस नाही, पाणी असताना तर कळत पण नाही खड्डा किती मोठा आहे किती नाही. आता कितीच्या स्पीडनी, पाच आणि दहाच्या स्पीडनी जायला लागतं इथं. फालतू म्हणजे हॅरेसमेंट आहे इथं. म्हणून या रोडनी येत नाही मी. पण आता नेमकं देव फाट्यावर आल्यात नाही म्हणून या रोडनी यायला लागतंय. आता आजोबा तिकडे जायचं असेल ना मी फार निघुजे बिगुजे करून नाही का तिकडून जातो फार या मायडीशीतून. <laughs> आज जाऊन किती सुट्ट्या पडा तुला? केवढ्या? हा का? <laughs> चांगले दिवस काढले आता. काय जावा उद्या स्कूलला जायचं शाळेत नाही जायचं? <laughs> टीचरला फोन करू तुमच्या? हा काय <laughs> सर चमच मोठ जरा फक्त गोड काढतो बाहेर. आत घ्यायची, आत काढ, आत आत घ्यायची त्याला साईडला थांब.
Perfect bodies in the shallow blue, drifting faster than we should. Golden hour paints a dream like Even dreams start fading too. I am leaving, tell me what to do.
जुलाब होत्यात ना, ते गोळी घेऊन आलं जुलाबाची आपली नॉर्मल नाही का माणसांची, तिने पण थांबतं जुलाब लगी. दोन गोळ्या चारच होते याला, ते खुराक द्यायला लागणार असं खाणं तोंडच ना उघडीत ते गडी. होय, थोडा खुराक टाकू. आंबवण टाकले याला, त्या आंबवणात गोळ्या टाकल्या जरा दोन तीन जुलाबाच्या, मिक्स करून जरा पावडर केली त्याची, खायला टाकली याला. खातोय गडी. यांना पाणी दाखवायचं आता, पाणी दाखवून यांना चारा टाकायचा.
I can feel it slipping away. Treading water, yeah, what's the use? I just hate playing these games. Love drifts soft in the light. Come on, meet me at the
Two thousand years later.
हो, आता जवळपास ना एक सात वाजल्यात. आताशी चाललोय मी हॉटेलवर. गोट्यातलं काम सगळं उरकलं, चहा घेतला. लय कंटाळा आलता राव. थोडा वेळ बसलो जरा वेळ आपले हे बघत, लॅपटॉप बघत.
poolside. Late July, you're on
अरे ह्यो काय एवढा भिडला इथं चमचे नाही त्यांना, ते काठी चमचा आहे.
अय चमचे द्या त्यांना, कस्टमर चमचे द्या की. भैया की हालचाल? असतात.
Good morning.
कधी आले?
हो आताच.
मी आलो म्हणा बाय, <laughs> तुम्ही म्हणा बाय मला.
आता
भैया संग काय चर्चा चालली तुमची?
बाया म्हणतो पायाला लागले माझ्या. तर ते म्हणते कोणतरी शिवाय देत असं म्हणून लागले.
<laughs> अभि सावंत चला. अरे मुखडा छुपा रे हो. चालला का रे? पैसे दोनशे ऐंशी. कसं आहे संत्या, तोंड लपितोय तो. अरे दोनशे दोनशे ऐंशी.
शंभर एक शंभर काठवा दाखव मग पाठवले.
साडेआठ वाजले जवळपास. आमच्या आता फुल कस्टमर आहे. हो का? सगळे टेबल फुल आहे आता. एक गुर्जर भाईला, एक गुर्जर भाईला नाही ना आपला नूडल आहे ना पार्सल का व- लवकर द्यावं असतात त्याचं एक नूडल. गुर्जर भाई ले तेरे को होम डिलीवरी दे दिया हमने.
चलो बताओ कैसे दिया, कैसे लगा टेस्ट बताओ हमको.
One hour later.
हो, जवळपास आत्ता आहे ना एक साडे अकरा वाजलेत. आकाश आणि वसतात ना आपलं हॉटेल खाली करते ते, साफसफाई करते ते. भाजी बनवली तर आकाशनी, चिक चिकन बनवले आज. त्याला आहे ना सगळं आणून दिलं सामान. मी नेमकं ना तंदूर रोटी आहे ना आणायला आलो के जी के बिर्याणीमध्ये रोसी सेटन मी <laughs> याची बिर्याणी खाल्ली कर सांगतो, एक नंबर गाठी.
पीस केवढा देतो पाहिलं का?
भले आवडायला जाते. आणि त्या चाव आणि ते चावत पण नाही पीस, असलं कडक कडक पीस.
डायरेक्ट चावत पण नाही.
आणि ते ग्रेव्ही पण गाठी आणि ते रसा आहे आणि ते आणि ते आहे ना ते दही बी खरंच बकवास आहे राव.
हे एकदाच खाल्लं आम्ही.
आणि ते रेट लई यांचे राव,
तीनशे रुपये हे बिर्याणी.
एवढं नाही खास त्या प्राईसच्या हिशोबाने रेट बिर्याणी नाही पण. अं, सगळे जिंगाटे काय आज <laughs> आज रविवार नाही का?
हा झिंगाटे आज झिंगाटे.
पार्सल न्यायला आलं रोटी आम्ही दहा रोट्या न्यायचे पार्सल. आकाश मी वाजतात तू खायचं
नाही नाही जेवलो मी.
वैताग आला लय आज. हे आमचा सेल आहे ना आज चांगला झाला माहिती आहे का राव, रविवारचा असून जवळपास आहे ना सात हजार सात एक हजार झाले असेल आमच्या आज. म्हणजे ॲव्हरेजनुसार आमचं आता कस्टमर वाढायला लागलेत आमचे. शनिवार उद्या आहे सोमवार, आज हाफ डे, उद्या हाफ डे. मग आज साफसफाई करण्यात येईल दोघं जण. मी जेवून डायरेक्ट निघून जाणार आहे. फक्त कचरा बिचरा साफसफाई टाकून द्यायला लागेल. अ भैया दे लवकर. आय लय वेळ लावती नाही पण राव. ओ यांची पण दोहा दोही चालू आहे बघ. चांगलं सगळं साफ करतात का अख्खा हॉटेल पण.
हा
अबे अरे बस ना मला.
हा बघू काय गाडीवाले. भेटो भेटो सर्दी भेटो.
चल काल काल जायचं इथं नाही तर रोडलाच एकदा आधी पडलेलो आहे ना तेव्हापासून भीती वाटत मला बा गाडी बसायला. आ कसं आहे कफन बांधून चाललाय <laughs> बघितलं का? <laughs> ही शपथ रविवारच्या कॉमेडी दिसतात तुम्ही बरं का. अरे आमच्या इथं आलता हॉटेलवर फुल फकाड होता. काय सांगत तुला त्याची तारा
मागच्या रविवारी आमच्या इथं झाला ना तमाशा.
लय विचित्र आहे. थांबव इथं. ओ आणली भैया शेठ गायकवाड, भैया शेठ, भैया शेठ तुमचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मी.
चल असेल.
रात्रीचा.
हा. <laughs> मग काय ओ काय करायचंय?
आणि पार्सल केली. कोणतं पार्सल केलं?
पार्सल गेलाय का? आयला तुम्ही माझ्या कुठले निघले.
मग आता काय करू म्हणलं, आता नाही घातलं.
चला करा बंद. आकाश शेठ बंद कर दियो, कर दीजिए बंद. उद्या साफ करा फक्त बरं का व्यवस्थित. आकाश वसात आपण उद्या मेनू डिझाईन करतो सगळं आपल्याला. चला.
On my mind, we were never.